नमस्कार. देव तुमच्या आयुष्यात भरभराट आणत असतो, पण लगेच आनंदाच्या भरात काहीतरी वेडंवाकडं वागून त्यांच्या कृपेवर तुम्हीच पाणी फिरता. मग मिळालेलं सगळं सुख तुम्ही गमावून बसता. तुमच्याकडून नेमक्या या 3 चुका होत असतात, यांना टाळा आणि तुमचं हे सुख तुमच्याकडून कुणीच हिरावून घेऊ शकणार नाही. या व्हिडिओमधून मी तुम्हाला या 3 चुकांबद्दल बोलणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, लगेच मदत करणे. तुमची भरभराट झाली, तुम्हाला हवं ते सगळं मिळालं म्हणून लोकांची मदत करायला लगेच धावून जाऊ नका. जेव्हा लोकांना कळतं की तुमचं सगळं काही लय भारी चाललंय, तेव्हा खूप लोक दूर दूरून तुमच्या भेटीला येऊ लागतात. तो दूरचा नातेवाईक, तो फक्त 3 वर्षापूर्वी एकाच भेटीत झालेला मित्र, सगळे येऊ लागतील. यांना पाहून एका हाटल्यात उघड्यावर ठेवलेल्या बालुशाही असते बघा, तिच्यावर कसं माशा धावून येतात, त्या माशांचीच आठवण होते. माझं काम करणं किंवा स्वतःविषयीच्या समस्यांना सांगत बसणे. अरे माझं असंच झालं यार, माझं तसंच झालं. जेव्हा अशी लोकं तुमच्याकडे येतील तेव्हा दयाळू व्हा, पण त्याआधी हुशार व्हा. तुमचं डोकं वापरा. उगाच भोळसटपणातून स्वतःला अगदीच दानशूर बनवू नका किंवा लोकांनी सांगितलेल्या प्रत्येक दुःखद कथेवर विश्वास ठेवायला जाऊ नका. आपल्याला कोणी गोड बोललं की लगेच पिघळायची सवय असते, पण असं करू नका. कारण एकदा तुमच्याकडून काम साधून झालं आणि तुमच्याकडून काहीच फायदा होऊ शकणार नाही असं कळालं की एका क्षणात ही लोक तुम्हाला विसरतील आणि जिथून आली होती तिकडेच दूर जातील. नंबर 2, तुमच्या चांगल्या नशिबाविषयी बोलणे. देव तुमच्यावर कृपा करून या जगात तुमची प्रगती करतोय, तुम्हाला ज्या गोष्टी हव्या होत्या त्या सगळ्या आणून देतोय, पण तुम्ही तुमचं तोंड उघडून ते सगळं काही लोकांसमोर ओकून टाकताय आणि सगळ्यांना सगळं काही सांगून टाकताय. आणि असं वागून तुम्ही तुमच्या स्वतःचंच खूप मोठं नुकसान करताय. तुम्ही स्वतःचेच वैरी बनताय. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला तुमच्यासोबत काय काय चांगलं झालंय हे सांगायची इच्छा तुमच्या मनात येईल ना, तेव्हा आधी तोंड बंद ठेवायचं. लक्षात असू द्या, जेव्हा तुमचा विजय होत असतो तेव्हा शांत राहण्याची सवय लावा, कारण प्रत्येकाला तुमचं यश बघून आनंद होतोच असं नसतं. जितकं तुम्ही तुमच्या प्रगतीचा बोलबाला कराल तितकीच ईर्ष्या किंवा लोकांची जेलसी ज्याला म्हणतात ती तुम्ही स्वतःकडेच खेचायला लागाल.
कुणाच्या मनात कोणता द्वेष भरलेला आहे हे तुम्ही सांगू शकत नाही. तुमच्या सगळं सांगण्याने लोक त्याच गोष्टीचे नुकसान करतील. पण जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा तुम्ही स्वतःची मनशांती आणि स्वतःच्या आयुष्याविषयीच्या योजनांचं संरक्षण करायला लागता. लोकांना तुमचं काय नुकसान करायचं हेच माहीत नसतं, तर कुणीच तुमच्या कामात आडकाठी करू शकणार नाही. नंबर 3, सुखी जीवनाची सवय करून घेणे. बऱ्याच लोकांना आत्ताचं सुखी जीवन मिळालेलं असतं. यामागचं कारण त्यांनी आधीच खूप मेहनत केलेली असते. लहानपणी अभ्यास केल्याने कुठेतरी नंबर लागला आणि आत्ता नोकरी करतोय. अशा प्रकारे आपल्याकडे म्हणतात की अरे आत्ता थोडी मेहनत कर, नंतर तर तुला बसूनच खायचं आहे. पण ही बसून खायची सवयच तुमचा घात करेल. जेव्हा तुम्ही मेहनत करणं बंद करता तेव्हा तुमचं यश नाहीसं व्हायला लागतं. जर तुम्ही काही साध्य केलेलं जरी असलं तरी मेहनत करतच राहा, कारण इतर लोक तुमची जागा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आता तर AI देखील आलेला आहे आणि जरी तुम्ही नोकरी करत नसाल तरी खाजगी आयुष्यातही तुमच्याकडील गोष्टी हिसकावून घेण्यासाठी लोक बसलेलीच आहेत. त्यामुळे नेहमी सतर्क राहा आणि ॲक्टिव्ह राहा, हे खूप गरजेचं आहे. आराम हराम आहे. सातत्यता आणि मेहनत याच गोष्टी तुमचं यश टिकवून ठेवतील. तर लक्षात असू द्या, नंबर 1, स्वतःच्याच दयाळूपणाविषयी हुशारीने वागा. नंबर 2, जेव्हा नशीब चांगलं असतं तेव्हा तोंड बंद ठेवा. आणि नंबर 3, यश मिळालेलं असलं तरी मेहनत करत राहा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.